Hello friends, welcome back to my channel. कसे आहात सगळे? तर इथे आम्ही सकाळी सकाळी नाशिकला जाण्यासाठी निघालो आहे, because माझ्या मम्मी पप्पाची ॲनिव्हर्सरी होती. तर बोलले चला आज आपण यांना surprise देऊया. तर आम्ही निघालो होतो. मम्मी पप्पांना कोणालाच सांगितलं नाही, फक्त माझ्या दोन भावांना माहिती होतं की आम्ही येणार आहे. मम्मी पप्पांना माहीत नव्हतं आम्ही येणार आहे म्हणून. आणि आम्ही निघालो होतो. बघू आता त्यांचे काय रिॲक्शन असेल. असं आम्ही अचानक सकाळी सकाळी आम्ही मॉर्निंगला निघालेलो, तरी वाजले असतील सकाळचे 6-7 ओ क्लॉक झाले असतील त्यावेळेस आम्ही निघालेलो. मॉर्निंगला खूप छान मस्त वाटतं, फ्रेश वाटतं, म्हणजे प्रवास करण्यासाठी छान वाटतं. आणि इथे समृद्धी महामार्गावरती आम्ही चाललेलो. मी फर्स्ट टाईम त्या रोडनी चाललेली, तर म्हटले चला थोडंसं शूट करूया. तर इथून आम्ही असं गेलेलो समृद्धी महामार्गावरून. छान वाटत होतं सकाळी सकाळी, खूप मस्त क्लायमेट होता. आणि इथे आम्ही पोचलो घरी. हे माझ्या आजीचं घर आहे, माझ्या मम्मीच्या मम्मीचं घर आहे. इथेच माझे मम्मी पप्पा पण आलेले. मग आम्ही इथेच बड्डे ॲनिव्हर्सरी सेलिब्रेट करण्याचं ठरवलेलं. आणि समोरच माझी मम्मीने बघितलं आणि हे झाले, कोण अरे अचानक कसे आले, ते शॉक झाले. आणि इथून मग आम्ही त्यांना मम्मीला म्हटलं चला तुझ्यासाठी शॉपिंग करूया, मम्मी पप्पाचे थोडंसं ॲनिव्हर्सरीचं गिफ्ट म्हणून. मग त्यांना बाहेर घेऊन चाललेलो. म्हटलं त्यांना काय घ्यायचं ते, तिथं नमस्कार करतात. तर चला त्याच्यानंतर मग इथं औक्षण वगैरे केलं त्यांचं, ॲनिव्हर्सरी सेलिब्रेटिंग. हे मम्मी म्हणजे मी बाहेर गेल्यानंतर मी शूट नाही केलं की त्यांना काय घेतलं. तर पप्पांना हे शर्ट आणि मम्मीला साडी वगैरे घेतलेली, चप्पल वगैरे घेतले, त्यांची शॉपिंग केली. आणि इथे त्यांचं औक्षण वगैरे करून आम्ही दोघांनी, हे माझे मिस्टर आहेत, तर त्यांनी आम्ही दोघांनी मिळून औक्षण केलं आणि फोटो घेतले थोडेफार. ही माझ्या भावाची मुलगी श्रीजा. माझ्या आजीचं घर आहे, हे खूप जुनं घर आहे. त्याच्यानंतर आम्ही मग मॉलला फिरायला गेलो, सिटी सेंटर मॉलला, नाशिकमध्ये मॉल आहे, तिथे आम्ही आलो. एक्सलेटरवरतून जात होतो. माझी मम्मी जरा घाबरत होती, म्हणजे तिला भीती वाटत होती. <laughs> तर असतंच ना त्यांचं जरा. माझी भाऊजाई, भाऊ, मम्मी पप्पा आम्ही सगळे आलेलो फिरायला, त्यांच्या मुली.
खूप मज्जा केली आम्ही, छान वाटलं त्यांना पण, मम्मी पप्पांना. आम्ही सगळे त्यांच्याकडे गेलो, थोडंसं गेम खेळलो. इथे आमची साऊ हॉर्सवरती बसलेली, एन्जॉय केला. त्यानंतर मग पिझ्झा मागवलेला, बर्गर मागवलेला, खाल्लं छानपैकी आम्ही सगळ्यांनी. नंतर कोक वगैरे, फ्राईज वगैरे. सर्व फॅमिली एकत्र आल्यावरती खूप मजा, एक वेगळाच फील असतो, एन्जॉयमेंट असतो, छान वाटतं. आणि ते मी पिझ्झा खाते. ते असं सर्व मिळून आम्ही खाल्लं, गेम्स खेळलो, फिरलो, फोटोशूट केला. मम्मी पप्पांना पण खूप छान वाटलं. आम्ही सगळे गेलो, त्यांना सरप्राईज दिलं, त्यांना आनंद झाला, सगळे आले, छान वाटलं त्यांना पण. माझ्या आजीला, ती आजी माझी तिथे एकटी असते ना, तर तिला पण खूप छान वाटलं. त्याच्यानंतर आम्ही भेळ मागवलेली, भेळ एन्जॉय केली, टेस्टी होतं मस्त, यम. तिथं सगळं आम्ही खाल्लं वगैरे, थोडं फिरलो, भारी वाटलं. <laughs> माझं खाण्याकडे जास्त लक्ष होतं. खाल्लं वगैरे छान. त्यानंतर हे आईस्क्रीम, <laughs> खूप मज्जा आली ते पण. आता हा व्हिडिओ मी तुम्हाला नंतर टाकेल, मी पूर्ण शॉर्ट्सवरती टाकेल हा व्हिडिओ, तुम्ही तेव्हा तिथे बघा.
Thanks for watching. Bye.